नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण नव्या माळेच्या दोन प्रकारच्या वाती शिकणार आहोत. एक अखंड वात आणि एक आपण नागेलीच्या पानाची वात बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला अशा पाच पदराच्या पंधरा वाती लागणार आहेत. ते पान कसं बनवायचं मी दाखवते तुम्हाला. आपले पाच पानं पाडायचे आपल्याला. हे तीन वाती घ्यायच्या, तीन वातींचं एक पान बनवायचं आपल्याला. या दोन वाती अशा याच्या मध्यभागी आपल्याला ह्या वातीनं हे करून घ्यायचं असं. ह्या अशा बरोबर घ्यायच्या दोन्ही त्याचे टोकं. आपलं हे नागेलीचं पान तयार होतं. आपल्याला असे पाच पानं करायचे. आता इकडं अशी गाठ मारायची. हे पहा, हे आपल्याला असे पाच पानं तयार करायचे. सोप्या सोप्या वाती आहे, काय अवघड नाही. मस्त पान पडतं त्याचं. हे आपली नव्या माळीची वात आहे, शेवटची वात आहे ही. आता आपल्याला पुन्हा एक मी दसऱ्याच्या दिवशी कोणती वात लावायची ते पण करून दाखवणार आहे. दसऱ्या दिवशी एक वात बनवणार आहे मी. हे फक्त हे आपल्याला बरोबर घ्यायचे असे. तुम्हाला खूप खूप सोप्या सोप्या वाती शिकवल्या मी.
माझ्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ पहा तुम्ही, तुम्हाला सगळं पूर्ण वाती पाहायला मिळतील सगळ्या प्रकारच्या. हे अशा याचे दोन बरोबर घ्यायचं हे इकडं, तेव्हा ते पान पडतं बरोबर. आपण नागिलीच्या पानाची वात बनवणार आहोत. आपण पानं तयार केले ते. तर हे आपल्याला इथं थोडा दोरा करून घ्यायचा, आपल्या बोटाला गुंडाळून घ्यायचं. ह्या वाती जोडून घ्यायच्या आपल्याला आता. हे बघ, ह्याच्या आपण गाठी मारल्या त्याच्या वरतून आपल्याला दोरा गुंडाळायचा थोडा, परत वरती असं गुंडाळत गुंडाळत यायचं. पूर्ण आपली वात तयार झाली. हे झाली आपली नागिलीच्या पानाची वात, पाच पानाची वात तयार झाली. आता आपण आज तुम्हाला अखंड वात सांगते. आपल्याला एकशे नऊ पदरं घ्यायचे आज, म्हणजे एकशे नऊ पदराची वात बनवायची ना आपल्याला. ते किती लांब बनवायचे तर बघायचं. हे हे एवढं घेते मी, तर मी बरोबर हे पदर पन्नास मोजणार आहे, पुन्हा पूर्ण पन्नास मोजणार आहे.
हे आपले पूर्ण पन्नास झाले. आता आता आपल्याला पुन्हा नऊ घ्यायचे, एवढेच मापाचे घ्यायचे नऊ. आता हे दोन्ही बाजूने मोजणार आहे. दोन तीन चार पाच सहा सात आठ हे नऊ, नऊ झाली. हे पहा, हे शंभर आणि हे नऊ पदरं झाले. आता हे इतका दोरा आपल्याला बांधायला लागेल, इतका दोरा बांधायला लागेल. पूर्ण ही आपली अखंड वात आहे. आता आता हे याचं याचं काय नाही, असं आडी टाकायची फक्त.
आता हे दोरा आहे नुसतं गुंडाळून घ्यायचं इकडं. तर ही वात आहे पण आपली ही नऊ पदराची वात आहे. याला काय करायचं बघा, ही आपली एकशे नऊ पदराची वात आहे. हे जे नऊ ठिकाणी बांधले मी, तर नऊ मणी पडले त्याचे, नऊ मण्याची एकशे नऊ पदराची वात तयार झाली. आज आपण दोन प्रकारच्या वाती बघितल्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद. माझ्या सर्व वाती बघताय तुम्ही, खूप खूप धन्यवाद.